गद्दारांना गाडा, येत्या निवडणुकीत कचऱ्याच्या डब्यात टाका. कल्याणमध्ये जाऊन ठाकरेंचा शिंदे पिता-पुत्रांवर हल्ला. माजी मुख्यमंत्री एक कल्याणच्या दौऱ्यावर आहेत. eknathshinde आणि श्रीकांत शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये उद्धव ठाकरेंचा झंझावाती दौरा होणार आहे. त्यामुळे ठाकरेंच्या दौऱ्याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. डोंबिवली येथे उद्धव ठाकरे यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केला. गद्दारांना गाडा, येत्या निवडणुकीत कचऱ्याच्या डब्यात टाका, असंही ठाकरे म्हणाले. कल्याण मतदारसंघाची मोठी जबाबदारी आहे. गद्दार घराणेशाहीच्या मुळावर घाव घालायचा आहे. लोकसभा निवडणुकीत हुकुमशाहीवर संक्रांत येणार आहे. गद्दारांच्या घराणेशाहीचं तिकीट मोदीच कापतील, असं ठाकरे म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल शुक्रवारी येऊन गेले. उद्या संक्रांत आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. एक साधा शिवसैनिक काय करू शकतो हे आपण करून दाखवलंय. गद्दारांच्या घराणेशाहीचं तिकीट मोदीच कापतील, असा टोला यावेळी ठाकरेंनी लगावला. या माझ्या नुसत्या भेटी आहेत, शाखा जुन्याच आहेत, पण नवप्राणप्रतिष्ठा आपण करीत आहोत. गद्दारांना कचऱ्याच्या पेटीत आपण टाकणार आहोत, असंही ठाकरे म्हणाले आहेत.
कल्याण मतदारसंघात येण्यापूर्वी मी घरी एक पत्रकार परिषद घेतली, कदाचित आपण पाहिली असाल. या मतदारसंघाचं काम अथवा या मतदारसंघाची जबाबदारी येणाऱ्या लोकशाहीच्या लोकसभेच्या निवडणुकीत फार महत्वाची आहे. कारण मी घरनं निघताना पत्रकारांशी जे बोललो त्यांना म्हटलं, मी गद्दार घराणेशाहीच्या मुळावर घाव घालायलाच निघतोय. काल आपले माननीय पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन गेले. माझ्या माहितीप्रमाणे या महिन्यात पुन्हा एकदा ते येणार आहेत. उद्या संक्रांत आहे, तिळगुळ घ्या. हा तिळगुळ वाटप सुरू आहे, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पण या लोकसभेच्या निवडणुकीत हुकुमशाहीवरती संक्रांत येणार आहे हे मात्र नक्की. आणि या शाखेचं एक महत्व आहे. मला आता आपले सदा आणि सगळी मंडळी सांगत होते, सीताराम भोईरांचं गाव, सीताराम भोईर जरा तब्येत बरी नाही म्हणून आज आलेलं नाही, पण एक साधा शिवसैनिक गद्दाराला कसा पाडू शकतो हे त्यांनी दाखवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला चिंता नाहीये कल्याणमध्ये काय होणार. पहिलं घराणेशाहीला जर विरोध असेल तर गद्दारांच्या घराणेशाहीचं तिकीट हे मोदीच कापतील.
म्हणजे वापरू वापरा आणि फेका हे जे काही त्यांचं धोरण आहे त्याच्यामध्ये हे गद्दार उद्या कचऱ्याच्या टोपलीत जाणार आणि नाही गेले गेले तर आपण आहोतच कचऱ्याच्या टोपलीत टाकायला. आज मी काही जाहीर सभा घ्यायला आलो नाही, पण ही माझी शाखा भेट आहे. गेले अनेक महिने माझ्या मनामध्ये होतं की कल्याण मतदारसंघात जे तुम्ही सगळे कार्यकर्ते वेळोवेळी शिवसेने शिवसैनिक मातोश्रीवर येत असतात, म्हटलं चला आपण एकदा जाऊन भेटूया. आज नुसती भेट आहे आणि एक या पहिल्याच भेटीमध्ये पहिल्याच शाखेच्या हे आपण ही शाखा तशी जुनीच आहे, पण त्याचं नवनिर्माण, कचरा काढून टाकला, नवप्राण प्रतिष्ठा केलेली आहे. काल मोदीजींनी केली ना फाईव्ह स्टार साफसफाई, फाईव्ह स्टार साफसफाई म्हणजे अगदी कार्पेट सुद्धा साफसूफ पाहिजे. ही चांगली आहे साफसफाई जी आता महाराष्ट्र करणार आहे त्याच्यात भाजप आणि गद्दारांना केराच्या टोपलीत टाकणार आहे. आणि एक पवित्र काम आम्ही करणारच. ही आता या बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राचं जे मंदिर अयोध्येला उभं राहत आहे त्या निमित्ताने आपण प्रतिज्ञा केली पाहिजे. आणि मला खात्री आहे की शिवसैनिकाला, मी भाजपला सांगतोय, शिवसैनिकाला डिवचू नका, कारण मधमाशाचं पोळं असतं, जेव्हा चांगलं असतं तेव्हा मध मिळतं, ते आजपर्यंत तुम्ही घेतलं, पण मधमाशाच्या पोळ्यावरती जर दगड मारला तर काय होतं ते येत्या निवडणुकीत तुम्हाला आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमच्यातला उत्साह, ही जिद्द ही अशीच कायम ठेवा आणि गद्दारांना गाडा, हे एवढंच तुम्हाला एक विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.